नमस्कार, आज मी आपल्याला कढीपत्त्याची चटणी बनवून दाखवणार आहे. ही एकदम टेस्टी लागणारी आणि झटपट होणारी अशी कढीपत्त्याची चटणी आहे. याकरता मी इथे कढीपत्ता घेतला आहे, हिरवी मिरची, लसूण, थोडंसं जिरंही घालणार आहे त्यात मी. आता हे सगळं भाजून घेणार आहे मी थोड्याशा तेलावरती. हे सगळे पानं मी काढून घेणार आहे कढीपत्त्याचे आणि नंतर भाजून घेते. इथे तव्यावरती मी तेल टाकून यावरती मिरच्या टाकून घेतल्या कट करून. हे आता मी थोडंसं भाजून घेते. यानंतर यामध्ये मी लसूण घालून घेते. लसूण थोडंसं भाजून घ्यायचं आहे. यामध्ये मी आता थोडेसे जिरे घालून घेणार एक चमचाभर. हेही छान भाजून घ्यायचे आता. इथं लसूण, मिरची आणि जिरं भाजून झालं आहे. हे आता मी काढून घेते एका भांड्यामध्ये. गॅस तव्यावरती मी अगदी मूठभर असे शेंगदाणे भाजून घेते. तेलामध्येच थोडीशी भाजायची इथे. शेंगदाणे भाजून झाले. आता हे काढून मी यामध्ये कढीपत्ता भाजून घेते. थोडंसं तेल घालून आणि भाजायचा आहे तो. आता यामध्ये मी थोडंसं तेल घालून घेते. आणि हा छान कुरकुरीत होईपर्यंत भाजायचा आहे. ते कढीपत्ता छान भाजून झाला आहे, असं कुरकुरीत झाला पाहिजे. हे बघू शकता तुम्ही, एकदम छान कुरकुरीत असं झाला आहे. इकडे हे सगळं आता साहित्य मी मिक्सरच्या भांड्यातून काढून घेते, बारीक करणार आहे. आणि इथे मी बारीक मीठ घालत नाही आहे, हे खडा मीठ आहे, जाड मीठ. या पद्धतीने हे बारीक करून घ्यायचं आहे. यानंतर मी यामध्ये कढीपत्ता घालणार आहे आणि आता हे पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. हे बघू शकता तुम्ही, आपली टेस्टी अशी कढीपत्त्याची चटणी तयार झाली आहे. तुम्हाला नक्की आवडेल, करून बघा. आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशी एका नवीन व्हिडिओसोबत. बाय.